नमस्कार, मी सुषमा. स्वागत आहे मग तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आहे एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन. त्यानिमित्त आज आपण प्रत्येक मराठी माणसाच्या आवडीचा पदार्थ म्हणजे pithla bhakri आणि thecha हा पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. pithla bhakri हा पदार्थ पौष्टिक अन्न म्हणून प्रसिद्ध आहे. भाकरीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते तर पिठल्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे डॉक्टर हा पदार्थ रेकमेंड करतात. इथं मी सुरुवातीला पिठलं दाखवणार आहे. त्यासाठी मी चार मोठे चमचे बेसन घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण पाणी टाकून असं वैरून घेणार आहोत आणि त्याचं सुरुवातीलाच मिश्रण बनवून घेणार आहोत. वाटणामध्ये मी आठ ते दहा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि पाव वाटी कच्चे शेंगदाणे घेणार आहे आणि ते मिक्सरला जाडं भरडच आपण वाटून घेणार आहोत. इथं मिरची मी तिखट मिरची वापरलेली आहे. इथं आपण कढई गरम करून घेऊन त्यामध्ये मी चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे. तेल जरा थोडं पिठल्यामध्ये जास्तच टाकायचं म्हणजे पिठलं जरा खमंग होतं. आणि त्यामध्ये पाव टीस्पून मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी जरा चांगली तडतडून द्यायची म्हणजे फोडणी व्यवस्थित बसते. आता यामध्ये मी पाव टीस्पून जिरे टाकणार आहे. जिरेही चांगले परतून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत आणि तीही चांगली परतून घ्यायची आहेत. आणि आता इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे पिठल्यासाठी. पिठल्यामध्ये कांदा थोडा जास्तच घालायचा म्हणजे पिठलं छान होतं आणि एकदम बारीक चिरून घ्यायचा कांदा. कांदा लवकर भाजण्यासाठी मी इथं थोडंसं अगोदर मीठ टाकून घेणार आहे म्हणजे त्यामधलं पाणी लवकर आटतं. हे बघा, मीठ टाकल्यावर आपोआप कांदा लाल व्हायला लागलेला आहे. पिठल्यासाठी कांदा लाल होईपर्यंत परतायचा, नाहीतर कचकच लागते कांद्याची. आता त्यामध्ये फोडणीमध्येच मी कोथिंबीर टाकणार आहे. फोडणीमधल्या कोथिंबीरीचा वास एकदम भारी लागतो. आता आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण मी त्यामध्ये टाकून चांगलं परतून घेणार आहे. वाटण एकदम छान भाजून घ्यायचं आहे कारण आपण कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. एकदम लाल होईपर्यंत परतायचं आहे आणि ते क शेंगदाणे आहेत ना ते भाजले की एकदम छान कुरकुरीत होतात आणि छान दाताखाली येतात. अगदी हे बघा, तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि मिरचीचाही कच्चा वास गेला पाहिजे. यामध्ये मी पाव टीस्पून हळद घातलेली आहे. आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. जेवढं आपल्याला पातळ करायचं आहे तेवढं आपण पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. पाण्याला उकळी आली की पाच मिनटं चांगलं शिजून द्यायचं आणि हे आपण जे वैरलेलं पीठ असतं ते त्यामध्ये एका हातानं पीठ घालायचं आणि दुसऱ्या हातानं असं वैरायचं पीठ, म्हणजे गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत.
खरं तर पिठल्याची खरी पद्धत म्हणजे फोडणीच्या पाण्यामध्येच डायरेक्ट पीठ वैरलं जातं आणि ते पिठलं केलं जातं, परंतु तशा पिठल्यामध्ये गाठी खूप होतात म्हणून मी पाणी पाण्यामध्ये अगोदर पीठ वैरून घेतलं आहे. आता झाकण ठेवून आपण एक वाफ देऊन घेतलेली आहे आणि पिठलं चांगलं रटरट शिजवून दिलेलं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनटं चांगलं पिठलं शिजवून घ्यायचं आहे. पिठलं शिजल्याची खूण म्हणजे आपण जे तेल टाकलेलं असतं ते साईडला तेल यायला लागतं कढईच्या आणि पिठल्याचा रंगही चेंज होतो. हे बघा, आपल्या पिठल्याचा रंग चेंज झालेला आहे आणि वासही खूप वेगळा यायला लागतो, छान वास येतो. हे बघा, पिठलं किती आपलं रटरट शिजतंय ते. आणि वरून अशी छान कोथिंबीर टाकायची. आता आपण thecha करणार आहोत. त्यासाठी लोखंडी तव्यामध्ये मी पाववाटी शेंगदाणे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. शेंगदाणे भाजते तोपर्यंत मी हिरव्या मिरच्या मोडून घेणार आहे. त्याचे देठ मोडायचे आणि त्या मिरच्या मधून मोडून घ्यायच्या. ठेच्यासाठी कमी तिखटाच्या ज्या मिरच्या असतात, ज्या पांढरट दिसतात त्याच वापरायच्या, म्हणजे thecha पचनास बरा पडतो. शेंगदाणे लाल झालेत, आता मी ते काढून घेतलेत. आता त्यामध्ये मी एक चमचाभर तीळ टाकून भाजून घेणार आहे. तीळ जास्त भाजायचे नाहीत, लगेच गरम झाले की काढून घ्यायचे आहेत असे. हे पहा, अशा पद्धतीच्या मिरच्या घ्यायच्या. मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे देठ काढून मधनं मोडून घेतलेले आहेत. आता आपण या तव्यामध्ये अगोदर बिन तेलाच्या चांगल्या मिरच्या परतून घेणार आहोत. मिरची मधून मोडायची म्हणजे ती अंगावर फुटून उडत नाही. आता त्यामध्ये मी एक चमचाभर तेल टाकून चांगलं भाजून घेणार आहे मिरच्या. अगदी लाल होईपर्यंत भाजायच्या आहेत मिरच्या. हे पहा, अशा लाल झाल्या पाहिजेत मिरच्या. आता त्यामध्ये मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या टाकणार आहे. लसणाचा वास या खरड्यामध्ये खूप छान येतो. खरं तर आमच्या भागामध्ये याला खरडा म्हणतात. आता यामध्येच मी जे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ आहेत ते पण चांगले तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे चांगलं भाजलं म्हणजेच खरडा जास्त दिवस टिकतो. आता वरून मी परत दोन तीन चमचे तेल टाकणार आहे, जेणेकरून आपला ते मिरचीचा thecha टिकला पाहिजे. आता वरून आपण एक पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि झाकून ठेवायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. साधारण दहा मिनटं अशीच वाफ देऊन द्यायची आहे, म्हणजे मिरच्या चांगल्या शिजतात. मिरच्या आता थंड झाल्या आहेत. मी असा दगडी खलबत्ता आहे त्यामध्ये काढून असं ठेचून घेणार आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जास्त टाकायचं म्हणजे टिकण्यास चांगलं पडतं. हे अशा पद्धतीने चांगलं वाटून घ्यायचं आहे. थोडं हाताला तेल लावायचं म्हणजे मग भा चणचण होत नाही हाताला. thecha तयार झालेला आहे. तो नेहमी काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचा, नाहीतर स्टीलच्या भांड्याला होल पडतात. आता त्याबरोबर खाण्यासाठी मी एक ज्वारीची bhakri करणार आहे. मी आता फक्त एकच bhakri तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे अशा कडक bhakri केल्या जातात. वरून का भाकरीचा पापुडा कडक असतो आणि खालून bhakri मऊ असते. हे पहा या पद्धतीनं.
आपले झणझणीत pithla bhakri आणि thecha तयार आहे. तर आपण सर्व करूया. आणि अशा मराठमोळ्या रेसिपीज पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपीज करून पहा आणि कशा झाल्या ते नक्की कमेंटमध्ये सांगा. महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या आपण आपली खाद्यसंस्कृती जपूया आणि संस्कृतीही जपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.